शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, दुष्काळामुळे बाधित शेतकऱ्यांना मदतीपोटी दोन हजार कोटींची मदत. पुढली मोठी बातमी निघते, मोदी सरकार हा शेतकऱ्यांसाठी शाप, मल्लिकार्जुन खरगे यांची सरकारवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते, नगरमधून कृषी विभागाच्या कारभारामुळे शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. पुढली मोठी बातमी निघते, केंद्र सरकारच्या धोरणाचा राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका, सोयाबीनची हमीभावापेक्षा कमी दराने विक्री. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील बळीराजाला दीड वर्षात चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची विक्रमी मदत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, किसान योजनेतून एकही पात्र लाभार्थी शेतकरी वंचित राहणार नाही, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची गवाही. पुढली मोठी बातमी निघते, गुजरात कर्नाटकला वेगळा न्याय, महाराष्ट्रावर अन्याय, कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक, लासलगावमध्ये लिलाव पाडले बंद. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोलीत हळदीला क्विंटलला चौदा हजार चारशे ते सोळा हजार सहाशे रुपये दर. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमाफी देऊन वीज बिल माफ करा, दुष्काळात होरपळत असलेल्या शेतकऱ्यांसाठी मागणी. पुढली मोठी बातमी निघते, एक जून ते तीन जूनपर्यंत राज्यात जोरदार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.